नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, रिक्त पदांपेक्षा अतिरिक्त शिक्षकच अधिक अशा आशयाची बातमी या ठिकाणी सकाळपासून व्हॉट्सअपवर फिरत आहे. शिक्षण विभागाकडून पदभरतीचा फार्स अशा स्वरूपात या ठिकाणी गैरसमज काही शिक्षकांचे उमेदवारांचे झालेले आहेत. शिक्षण मंत्र्यांकडूनच खोटी माहिती असाही मुद्दा या बातमीमध्ये या ठिकाणी दिलेला आहे. काही जिल्ह्यांची रिक्त पदांची आकडेवारी दिलेली आहे. अतिरिक्त शिक्षक आहेत आणि समायोजित शिक्षक किती आहेत यांची आकडेवारी दिलेली आहे. मित्रांनो, या बातमीमधून एकच सांगायचं आहे की राज्यातील बऱ्याच जिल्ह्यामध्ये अतिरिक्त शिक्षक संख्या अधिक आहे आणि त्यामुळे एकाही ठिकाणी जागा रिक्त उरणार नाही. त्यामुळे जी पूर्ण राज्यामध्ये भरती कशी होणार अशा स्वरूपात या बातमीमध्ये माहिती सांगितलेली आहे. त्याचबरोबर काही जिल्ह्यातील शिक्षणाधिकाऱ्यांनी म्हणजे शिक्षण विभागांनी अजून समायोजन राहिलेलं आहे शिक्षकांचं आणि शिक्षक भरतीचा पदभरतीचा फार्स या ठिकाणी केला जातोय अशा स्वरूपात या ठिकाणी माहिती दिलेली आहे. मित्रांनो, ही जरी माहिती या ठिकाणी दिलेली असली तरी ही महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांपुरतीच मर्यादित आहे. त्यामुळे तुम्ही असा लगेच समज करून घेऊ नका की महाराष्ट्रामध्ये शिक्षक संख्या अतिरिक्त आहे, जास्त आहे, त्यामुळे शिक्षक भरती ही होणार नाही. मित्रांनो, शिक्षक भरती होणारच, कारण तसं आता विधानसभेच्या म्हणजे विधानमंडळामध्ये आपल्या राज्याचे माननीय शिक्षण मंत्री यांनी विधान केलं होतं की पवित्र पोर्टल संदर्भात सुद्धा, आणि त्याद्वारे त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की बा राज्यामध्ये शिक्षक पदभरती ही होणार आहे. काही उमेदवारांना असं वाटतं की हे फक्त गाजर आहे निवडणुकांसाठी वगैरे. मित्रांनो, गाजर जरी असलं तरी आपण सगळे शिकलेलो आहोत, आपण सगळे ज्ञानी आहोत. अशा स्वरूपाचं पवित्र पोर्टल एवढा सगळा अट्टहास हा शासनाने किंवा प्रशासनाने राबवला नसता आणि ही चुका परत प्रशासनाने चुका अपडेट करण्यासाठी पुन्हा संधी दिली नसती. मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टींचा आपण जाणीव ठेवूनच तुम्ही या ठिकाणी आता आपलं काम आहे की आपण पवित्र पोर्टलवर आपली माहिती अचूक स्वरूपात भरूया आणि चांगल्या पद्धतीनं आपण माहिती भरून ती अपडेट करून व्यवस्थित पाहून नंतर सर्टिफाय करूया. आपण या बाबींकडे लक्ष देऊया. आपण अशा येणाऱ्या पेपरमध्ये बातमीमध्ये आपण लक्ष न घालता शिक्षक म्हणजे रिक्त पदांपेक्षा अतिरिक्त शिक्षकच अधिक. त्यामुळे ही जरी माहिती मित्रांनो या बा या बातमीबद्दल एकच मत असं सांगता येईल की काही जिल्ह्यांमध्ये शिक्षक अतिरिक्त असतील, मात्र राज्यातील इतर जिल्ह्यामध्ये शिक्षक मात्र अतिरिक्त नाहीत. काही जिल्ह्यांमध्ये समायोजन व्यवस्थित झालेलं आहे, त्यामुळे शिक्षक रिक्त पदांचाही आकडेवारी त्यांच्याकडे आहे. ज्या जिल्ह्यामध्ये रिक्त जागा नाही आहेत त्या ठिकाणी समायोजन झालेलं नसेल, त्यामुळे शिक्षक भरती होणारच आहे. त्यामुळे अशा बातम्यांवर उमेदवारांनी लक्ष केंद्रित न करता आपल्या पवित्र प्रणालीवर अर्ज भरण्यासाठी किंवा फॉर्म व्यवस्थित भरण्यासाठी लक्ष केंद्रित करावं असं मला या व्हिडिओमधून सांग. मित्रांनो, पाठीमागे विधानसभेमध्ये अतारांकित प्रश्नांना उत्तर देताना माननीय शिक्षण मंत्री महोदयांनी राज्यामध्ये रिक्त जागांविषयी लेखी उत्तर दिलं होतं, त्यासंबंधी व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. त्यामध्ये माननीय शिक्षण मंत्री महोदयांनी राज्यातील रिक्त शिक्षक पदांसंदर्भात लेखी उत्तर दिलं होतं. त्यामुळे मित्रांनो, आपले लक्ष पूर्ण पवित्र पोर्टलवर फॉर्म भरण्यासंदर्भात केंद्रित करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा.